मी बिहारचा मुलगा आहे. मला काहीतरी करण्याची इच्छा होती. मी कधीही विमानात बसलो नव्हतो. डबल डेकर बसेस फक्त टी व्हीवर पाहिल्या होत्या. मी फक्त स्वप्न पाहिली आणि माझा प्रवास सुरू ठेवला. ही वाक्य आहेत प्रसिद्ध उद्योगपती अनिल अगरवाल यांची. बिहारमधल्या एका सामान्य कुटुंबातून आलेले अनिल अगरवाल आज तब्बल एक लाख अकरा हजार कोटी रुपयांच्या संपत्तीचे मालक आहेत. ते सध्या देशभरात चर्चेत आहेत. याला कारण म्हणजे त्यांची कंपनी हिंदुस्तान झिंक लिमिटेडनं मिळवलेला प्रचंड प्रॉफिट. हिंदुस्तान झिंक लिमिटेडनं या आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या क्वार्टरमध्ये दोन हजार सहाशे एकोणपन्नास कोटी रुपयांचं प्रॉफिट कमावलं. महत्त्वाचं म्हणजे या नफ्यातला जवळपास चाळीस टक्के नफा फक्त चांदीतून आलाय. म्हणजेच हिंदुस्तान झिंक लिमिटेडनं फक्त तीन महिन्यात एकट्या चांदीतून हजार कोटींची कमाई केली. पण हे शक्य कसं झालं? अनिल अगरवाल यांच्या कंपनीनं फक्त तीन महिन्यात चांदीतून हजार कोटी कसे काय कमावले? त्यांना एकूण कितीचा फायदा झाला? त्यांची बिझनेस स्ट्रॅटेजी काय होती? सगळी सक्सेस स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी अनिल अगरवाल कोण आहेत आणि त्यांची कंपनी काय करते ते पाहू. अनिल अगरवाल हे प्रसिद्ध वेदांता ग्रुपचे फाउंडर आणि चेअरमन आहेत. त्यांची वेदांता रिसोर्सेस लिमिटेड ही भारतातली सर्वात मोठी मायनिंग कंपनी आहे. भारतासोबतच ही कंपनी ऑस्ट्रेलिया आणि झांबिया या देशांमध्येही मायनिंगचं काम करते. झिंक, लीड, चांदी, तेल, स्टील आणि ॲल्युमिनियम हे त्यांचे मुख्य प्रॉडक्ट्स. हिंदुस्तान झिंक लिमिटेड ही वेदांता ग्रुपची प्रमुख उपकंपनी. एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली ही कंपनी पूर्वी केंद्र सरकारच्या ताब्यात होती, पण सततच्या तोट्यामुळे सरकारनं तिला विकण्याचा निर्णय घेतला. दोन हजार तीन साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना केंद्र सरकारनं हिंदुस्तान झिंक लिमिटेड वेदांता लिमिटेडला विकली आणि या कंपनीची मालकी अनिल अगरवाल यांच्याकडे आली. हिंदुस्तान झिंक लिमिटेड ही जगातली दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी झिंक उत्पादक कंपनी आहे. तिचं हेडक्वार्टर राजस्थानातल्या उदयपूर इथं आहे. ही कंपनी राजस्थानमधल्या रामपुरा अगुचा इथं जगातली सर्वात मोठी झिंकची खाण चालवते. या कंपनीच्या इतर खाणी राजस्थानच्या राजपुरा, दरिबा, सिंदेसर खुर्द, कायद आणि झावर इथे आहेत. आता अनिल अगरवाल आणि त्यांची हिंदुस्तान झिंक लिमिटेड ही कंपनी चर्चेत का आली? तर हिंदुस्तान झिंक लिमिटेडनं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या क्वार्टरमध्ये म्हणजेच जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यात दोन हजार सहाशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा नफा नोंदवला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यामध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली. या नफ्यामध्ये फक्त चांदीनं झालेल्या नफ्याचा वाटा पाहिला तर तो चाळीस टक्क्यांच्या आसपास आहे. म्हणजेच हिंदुस्तान झिंक लिमिटेडनं फक्त तीन महिन्यात चांदी या एकाच धातूपासून तब्बल एक हजार साठ कोटी रुपये कमावलेत. जर आपण हिंदुस्तान झिंक लिमिटेडचा या काळातला चांदीचा टोटल रेव्हेन्यू पाहिला तर तो एक हजार सातशे सहा कोटी रुपये इतका आहे.
गेल्या क्वार्टरच्या तुलनेत यात दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर गेल्या वर्षीच्या तुलनेत ही वाढ वीस टक्के एवढी आहे. हिंदुस्तान झिंक या कंपनीनं दुसऱ्या क्वार्टरमध्ये एकूण आठ हजार पाचशे एकोणपन्नास कोटींचा रेव्हेन्यू नोंदवला. कंपनीच्या आजपर्यंतच्या इतिहासातला दुसऱ्या क्वार्टरमधला हा सर्वाधिक रेव्हेन्यू आहे. एकूणच काय, हिंदुस्तान झिंकनं गेल्या तीन महिन्यात चांदीसह ओव्हरऑल जबरदस्त कमाईचा रेकॉर्ड केलाय. पण हिंदुस्तान झिंकनं फक्त चांदीच्या माध्यमातून तीन महिन्यात हजार कोटींचा फायदा कसा मिळवला ते समजून घेण्यासाठी आपल्याला बावीस वर्ष मागे जावं लागेल. anil agarwal यांनी दोन हजार तीन साली सरकारकडून हिंदुस्तान झिंकचा ताबा घेतला. त्यावेळी हिंदुस्तान झिंक ही प्रामुख्यानं झिंकचं उत्पादन घेणारी कंपनी होती. अनेकांना या क्षेत्रात म्हणावं तेवढं प्रॉफिट नाही, त्यामुळे कंपनी चालवणं फायद्याचं नाही असं वाटायचं. पण अगरवाल यांनी यात जे पाहिलं ते इतरांना दिसलं नाही. भारतातल्या बहुतेक झिंक आणि लीडच्या खाणी या राजस्थानात आहेत. या खाणींमधून नैसर्गिकरित्या चांदी हा धातू बाय प्रॉडक्ट म्हणून निघतो. चांदीचं वैशिष्ट्य म्हणजे जर तुम्ही हा धातू योग्यरित्या खाणीतून बाहेर काढला आणि योग्य पद्धतीनं शुद्धीकरण केलं तर त्याद्वारे प्रचंड नफा कमावता येतो. चांदी हा खाणीतला बाय प्रॉडक्ट असूनही तो झिंक या मेन प्रॉडक्टपेक्षा जास्त फायदेशीर ठरू शकतो. anil agarwal यांनी नेमकं याच गोष्टीकडे लक्ष दिलं. त्यांनी झिंकच्या खाणीतून बाय प्रॉडक्ट म्हणून निघणाऱ्या चांदीला योग्य पद्धतीनं शुद्ध करून तिचा व्यापार करण्यास सुरुवात केली. हळूहळू हिंदुस्तान झिंक लिमिटेड ही कंपनी फक्त झिंक आणि लीड या धातूंपुरतीच मर्यादित न राहता चांदीचं उत्पादन घेणारी प्रमुख कंपनी बनली. आता anil agarwal यांच्या कंपनीनं वीस वर्षात चांदीचं उत्पादन एवढं कसं वाढवलं ते सांगतो. मुळात हिंदुस्तान झिंक ही कंपनी राजस्थानातल्या ज्या खाणींमधून चांदीचं उत्पादन घेते ती चांदी शुद्ध चांदीच्या धातूपासून तयार होत नाही, ती लीड किंवा झिंक या धातूंमध्ये मिसळलेली असते. हे धातू एक हजार मीटरपेक्षा जास्त खोल खाणींमधून काढले जातात. या धातूंमध्ये सरासरी चांदीचं प्रमाण प्रति टन साठ ग्रॅम ते एकशे वीस ग्रॅम एवढं असतं. वरवर पाहायला गेलं तर हे प्रमाण कमी वाटतं, पण जर मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं तर यामुळे फायदा होऊ शकतो. ज्यावेळी हिंदुस्तान झिंक कंपनी सरकारच्या ताब्यात होती त्यावेळी या चांदीकडे फारसं लक्ष दिलं जायचं नाही, ती अनेकदा कचरा म्हणून वाया जायची. शिवाय हिंदुस्तान झिंककडे चांदी मुख्य धातूपासून वेगळी करण्यासाठी आधुनिक रिफायनरीज नव्हत्या. त्या काळात चांदीचा रिकव्हरी रेट पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी होता, म्हणजे जवळपास अर्धा धातू वाया गेलेला असायचा. anil agarwal यांनी कंपनी ताब्यात घेतल्यानंतर यामध्ये बदल घडवून आणला. त्यांच्या कंपनीनं चांदीचं एक्स्ट्रॅक्शन करण्यासाठी पायरोमेटॅलर्जिकल स्मेल्टिंग ही पद्धत वापरण्यास सुरुवात केली. ही धातू वितळवण्याची एक पद्धत आहे ज्यामध्ये झिंक सारख्या धातूमधून चांदी वेगळी करण्यासाठी उष्णतेचा वापर केला जातो. यानंतर कंपनीनं उरलेले धातू काढण्यासाठी हायड्रोमेटॅलर्जिकल लिचिंगचा वापर सुरू केला. शिवाय लीडमधून चांदी परत मिळवण्यासाठी इलेक्ट्रोलायटिकल रिफायनिंग आणि काल्डो फर्नेस या स्वीडिश टेक्नॉलॉजीचा वापर केला. यामुळे झालं काय तर खाणींमधून निघणाऱ्या चांदीचा रिकव्हरी रेट नव्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचला.
anil agarwal यांच्या वेदांता ग्रुपनं ज्यावेळी हिंदुस्तान झिंकचा ताबा घेतला होता त्यावेळी कंपनीचं चांदीचं वार्षिक उत्पादन शंभर टनांपेक्षा कमी होतं. पण पुढच्या दहा वर्षात हिंदुस्तान झिंक ही भारतातली सर्वात मोठी आणि जगातली पाचवी सर्वात मोठी चांदीचं उत्पादन घेणारी कंपनी बनली. दोन हजार पंचवीस पर्यंत हिंदुस्तान झिंक दरवर्षी आठशे टनांपेक्षा जास्त चांदीचं उत्पादन करायला लागली. हे भारताच्या एकूण चांदीच्या उत्पादनाच्या जवळपास ऐंशी टक्के इतकं आहे. या बावीस वर्षात हिंदुस्तान झिंकनं चांदीकडे सर्वाधिक लक्ष दिलं. कंपनीनं आपल्या प्लांटमध्ये चांदीसाठी वेगवेगळे रिफायनरी युनिट्स बांधले, जे सरकारच्या ताब्यात असलेल्या हिंदुस्तान झिंककडे कधीच नव्हते. कंपनीनं रामपुरा अगुचा आणि सिंदेसर खुर्द यांसारख्या खाणींची खोली आणखी वाढवली. जेवढ्या खोल जमिनीतून धातू काढला जातो त्यात चांदीचं प्रमाण तेवढं जास्त असतं. अशा पद्धतीनं हिंदुस्तान झिंकनं आपल्या खाणींची कार्यक्षमता आणखी वाढवली. या स्ट्रॅटेजीचा फायदा कंपनीला हळूहळू व्हायला लागला. दोन हजार तीन सालापर्यंत हिंदुस्तान झिंक दरवर्षी शंभर टनांपेक्षा कमी चांदीचं उत्पादन करायचे. त्यावेळी कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमध्ये चांदीचा वाटा पाच टक्क्यांपेक्षाही कमी होता. पण दोन हजार दहा सालापर्यंत हे उत्पादन तीनशे टनांपर्यंत वाढलं. सोबतच कंपनीच्या एकूण प्रॉफिटमध्ये चांदीचा वाटा पंधरा टक्क्यांपर्यंत पोहोचला. यावर्षी तर कंपनीनं रेकॉर्ड ब्रेक चांदीचं उत्पादन केलं. सध्या हिंदुस्तान झिंक दरवर्षी आठशे टनांहून अधिक चांदीचं उत्पादन घेते. कंपनीच्या एकूण प्रॉफिटमध्ये चांदीचा वाटा चाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. हे सगळं कंपनीच्या बदललेल्या बिझनेस स्ट्रॅटेजीमुळेच शक्य झालं. सध्या जगभरात चांदीचा रेट ऑल टाइम हाय आहे. गेल्या आठवड्यात चांदीच्या रेटनं प्रति किलो एक लाख नव्वद हजाराचा टप्पा पार केला होता. सध्या भारतात एक किलो चांदीचा रेट एक लाख सत्तर हजाराच्या आसपास आहे. येणाऱ्या काळात चांदीचा भाव पाच लाख रुपयांचा टप्पा पार करणार असा अंदाजही अनेकांनी वर्तवलाय. याचा सर्वाधिक फायदा हिंदुस्तान झिंक सारख्या कंपन्यांना होणार आहे हे निश्चित आहे. हे सगळं anil agarwal यांनी हिंदुस्तान झिंकचा ताबा घेतल्यानंतर बाय प्रोडक्टवरही लक्ष देण्याच्या बिझनेस स्ट्रॅटेजीमुळे शक्य झालंय. तुम्हाला हिंदुस्तान झिंकच्या या बिझनेस स्ट्रॅटेजीबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.